नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली एक हजार नऊशे वीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली एक हजार अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार सहाशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चोवीस रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली एकशे अठरा क्विंटल, किमान दर तीन हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे ब्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड आवकाली चार क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. कारंजा जिल्हा वाशिम आवकाली चोवीस हजार पाचशे क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे दहा रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर.